नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना आनंदीच राहा. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वैशाली ब्लॉग मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटले की तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळच्या जेवणासाठी वरण केलं, भात केला, चपाती आणि गवारीची भाजीसुद्धा करून घेतली.
हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना आनंदीच राहा. वैशाली ब्लॉग मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची सर्व कामे झालेली आहेत. लोटून काढलं, फरशी पुसली, देवपूजा केली, त्यानंतर धुणं धुतलं आणि स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. आणि बघू शकता, धुणं वाळत घालण्यासाठी मी वरती आलेली आहे. आता धुणं वाळत घालू घालून घेणार आणि जेवणसुद्धा घेणार.
सर्वात प्रथम तिघांसाठी वाढून घेणार, कारण मिस्टर अजून कॉलेजवरनं यायचे आहेत. म्हणून म्हटलं तिघांसाठी वरण, भात, चपाती, गवारीची भाजी बसून जेवूया आणि मग बाकीची सर्व तयारी करायला घेऊयात. आता सगळं जेवण झालं, कट्टा स्वच्छ करून घेणार. कट्टा स्वच्छ झाला की लगच्या लगेच भांडीसुद्धा लागलीच घासून घेणार. आणि थोडीशी मला विश्रांती घ्यावीशी वाटत आहे, त्यामुळे विश्रांती देखील घेणार. दूध तापवलं, कट्टा बघा स्वच्छ केलेला आहे आणि भांडीसुद्धा घासून झालेली आहेत. आता संध्याकाळच्या जेवणाची तयारीला लागलेली आहे. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो ही तयारी करून ठेवली.
ओके, आत्ता आलेली आहे किचनमध्ये. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू करणार आहे. दुपारी काय माहीत आज इतका कंटाळा आलेला, झोपूनच टाकले, कारण कधी मी झोपत नाही दुपारचं. आज कसं काय इतकं मला कंटाळल्यासारखं वाटलं काय माहीत नाही. कधी तर म्हटलं झोप जरा घ्यावी, कुठं तर थांबावं, तर महत्त्वाचं असतं कधी विश्रांती, आपल्या शरीराला विश्रांतीची कधी कधी गरज असते, तर शरीर आपलं रिकवर होतं, रिस्टार्ट होतं. त्यासाठी कधी तर थांबावं म्हटलं तर आज छानपैकी दुपारची झोप घेतली आणि कामाला सुरुवात केली. तर आत्ता आणायला गेलेले आहेत चिकन, तर आल्यानंतर करणार. आता वाटण सर्वात प्रथम करून घेणार.
लगेचच मी कणिक मळून घेतली. भातसुद्धा सिम्पलमध्ये करून घेतलेला आहे. म्हटलं आता मटण किंवा चिकन आणेपर्यंत आपण वाटणसुद्धा करून ग्रेव्ही करायला घेऊया. हे मी आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेणार सर्वात प्रथम आणि मग त्याला फोडणीला घालून घेणार. बारीक वाटायचं आहे, थोडं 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 पाणी घालत घालत करायचं आहे. एकदम बारीक अशी ग्रेव्ही करायची आहे. हा हिंगाचा खडा मी दाखवला तुम्हाला. खडा हिंग, मोठं मीठ आणि हळद घेतल्या चिकन शिजताना घालण्यासाठी. आणि हे थोडे खडे मसाले, तमालपत्र, स्टार फूल, मिरं आणि दालचिनी घेतलेली आहे फोडणीमध्ये टाकण्यासाठी. सर्वात प्रथम दोन तीन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. भांड्यामध्ये गॅस चालू केलेला आहे आणि त्यामध्ये मी काय केलेले आहे, हा खडा मसाला घालून घेतलेला आहे. व्यवस्थित मसाला शिजला की मग ग्रेव्ही ओतायची आहे त्यामध्ये. सर्व ग्रेव्ही ओतणार आणि थोडं पाणी घालून सुद्धा त्यामध्ये व्यवस्थित स्वच्छ भांडं खळबळून त्यामध्ये घालणार. ग्रेव्ही चरचरीत भाजून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर काय करणार, मी कोल्हापुरी तिखट माझ्याकडे आहे ते घालून घेणार आणि व्यवस्थित हलवायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीने हलवून झाल्यानंतर माझ्याकडे हा मसाल्याचं पाकिट होतं ते मी घातलं. तयारच मसाला आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल किंवा तुम्ही घरातही बनवू शकता तो सुद्धा घालू शकताय. मी तो घालणार आणि व्यवस्थित हलवणार आणि त्यावर काय करणार, थोडंसं पाणी घालणार त्यामध्ये ग्रेव्ही, कारण खाली चिटकू नये किंवा व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी व्हावी म्हणून. आणि झाकून ठेवायचं आहे एक दहा मिनटं, ग्रेव्ही शिजेपर्यंत झाकून ठेवणार अगदी मंद गॅसवर. अशा पद्धतीने मंद गॅस केलेला आहे. आणि त्यानंतर बघा चिकन शिजायला ठेवलेलं आहे मी आणि ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. चिकनमध्ये पाणी, हळद आणि हिंगाचा खडा, मोठं मीठ घातलं होतं आणि हे शिजलेलं आहे, त्या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं तसंच. आणि इकडे रश्श्यालासुद्धा ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घातलं आणि ही ग्रेव्ही यातली शिजलेली घातली त्या रश्श्यासाठी. आणि जे काय वरणाचं पाणी होतं त्यामध्ये ओतलं आणि रस्सा बनवला. चिकन इथे बनवून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने चिकन झालेलं आहे. इकडे रस्सासुद्धा उकळायला ठेवलेला आहे आणि वरणसुद्धा झालेलं आहे. आता सर्वांसाठी व्यवस्थित ताटं करून घेणार.
मिस्टर म्हणाले नंतर बसतो, म्हणून म्हटलं आमच्या तिघांसाठी तरी बनवून ठेवलं. अशा पद्धतीने संध्याकाळची थाळी बनवून तयार झालेली आहे. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.